नमस्कार. आपण यावेळेला वेगळा विषय घेणार आहोत, तो म्हणजे येणाऱ्या श्रावण मास आणि दीपपूजन याविषयी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की दीपपूजन हे आपण आदल्या दिवशी जे श्रावणाच्या अगोदर करणार आहोत त्याचं हिंदू धर्मामध्ये खूप छान महत्त्व सांगितलेलं आहे आणि परंपरेने ती दिव्याचं पूजन आज चालू आहे. हिंदू धर्मामध्ये सांगितलेलं आहे की भावभक्ती करायची आहे 4 महिने श्रावणापासून पुढे. तर भावभक्तीसाठी दिवे घासून त्याचं पूजन करून त्याला प्रार्थना करून सज्ज सज्ज झाले पाहिजेत. तसं त्याला त्याला प्रार्थना करायची आहे की दिवे घासून पूजन झाल्यानंतर प्रार्थना करायची की आमचा अंधकार दूर होऊ देत, आमचं आळस, आजारपण हे सगळं दूर करून प्रकाश आमच्या बुद्धीमध्ये येऊ देत, उत्साह आम्हाला येऊ देत, असं सांगायचं आहे. आणि म्हणून मग ते दिव्याचं पूजन करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ह्याच दिवसापासून शुभंकरोती म्हणण्याची पद्धत सुरू झाली. सगळेजण जे शुभंकरोती म्हणतात ते या दिवसापासून सुरुवात करतात आणि म्हणून संध्याकाळी म्हणायची पद्धत तो दिवसही आज. आता दुसऱ्या दिवशी लागणारा लगेच श्रावण, मग श्रावणाचं आगमन करण्याकरता दिव्याचं पूजन झालं अगोदर. आता श्रावण महिना म्हणून म्हटलेलंच आहे बघा, सणासुदीचे घेऊनी उधळण आला हसरा श्रावण. खूप सगळ्यांना हा पवित्र महिना, सगळ्यांना हिंदू धर्मामध्ये सगळ्यात पवित्र कोणता धर्म महिना असेल तर हा श्रावण महिना आहे. आणि महिलांसाठी तर विशेष सणवार घेऊन येतो, गोडधोड वगैरे करण्याचं, देवाला नैवेद्य करायचं, हा तो महिना अतिशय याच्यामध्ये महत्त्व खूप छान सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगितली शास्त्रामध्ये की हा जो महिना आहे हा याच्याशी महादेवाशी निगडीत आहे आणि महादेवाशी निगडीत असल्या कारणाने याच महिन्यामध्ये समुद्रमंथन झालं होतं. आणि जेव्हा समुद्रमंथन झालं तेव्हा भगवंत महादेवांनी विष प्राशन केलं आणि विष प्राशन केल्यानंतर त्यांचा दाह कमी करण्याकरता सर्व देवदेवतांनी अभिषेक केला, जलाचा अभिषेक केला आणि मानवाला सुद्धा सांगितलं की तू पण जलाचा अभिषेक या महिन्यामध्ये भगवंतासाठी करायचा. तर ते त्याच्यामुळे सगळेजण अभिषेक करतात. भगवंताला जे आवडतं, कारण त्याला खुश करायचं असेल तर त्याला बेलाचं पान खूप आवडतं, म्हणून त्याला बेल व्हायचं याच महिन्यामध्ये, श्रावण महिन्यामध्ये जास्त विशेष महत्त्व सांगितलेलं आहे. बेलाच्या पानाचं पण सांगितलं आहे की सत्व रज तम म्हणजे बेल, मन बुद्धी अहंकार म्हणजे बेल, सगळं आपलं एकाग्रता होऊन हे असं बेलाचं असं भगवंताला व्हायचं आहे, तो ते ह्याच महिन्याचं महत्त्व आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पार्वतीने याच महिन्यामध्ये शंकर प्राप्त होण्याकरता व्रत केलेलं होतं, ती हरताळका याच महिन्यामध्ये आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रक्षाबंधन याच महिन्यामध्ये आहे. म्हणजे सगळे असे सण जे आहेत ना, त्यांनी उत्साह निर्माण करणार आहे. आणि उपवास सांगितलेत. आता उपवासाचा अर्थ काय, तर उपवास जर देवासाठी जो उपवास करायचा आहे त्याच्या नामस्मरणाचा, तर त्या उपवासामध्ये फायदे पण तेवढेच आहेत की आपल्या शरीरामधलं दूषित सगळं बाहेर फेकलं जातं आणि आपल्या पचनक्रियेला आराम मिळतो. नंतर दुसरी गोष्ट, सगळी सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते आणि आपल्याला व्रतांनी दृढनिश्चय करण्याची सवय लागते. दृढनिश्चय असावा कुठला तरी, एखादा तरी, एक तरी निश्चय असा असावा की तो दृढ करायचा. आणि म्हणून या दिवसामध्ये ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला प्राप्त होतात. आणि म्हणून काही लोक काय करतात, ज्योतिर्लिंगांना पण जातात. आणि श्रावण शब्द कशावरनं आला आहे, तर श्रवणावरनं श्रावण. चांगल्या प्रकारचं श्रवण असावं, परमार्थाकडे जाणारं असावं, भक्तीचे कीर्तन भजन हे सगळं लावतात या दिवसामध्ये, पोथ्या वाचतात. व्रतवैकल्य करण्याचा हा महिना, म्हणून या महिन्या खूप पवित्र मानलेला गेलेला आहे. भावभक्ती करण्यासाठी पवित्र मानलेला गेला आहे. सगळ्यांनी अशीच आनंदाने सकारात्मक दृष्टी घेऊन याचं स्वागत करावं आणि या सणापासून 4 महिने सतत भगवंताच्या सानिध्यात राहावं, असा संदेश आपल्याला हा श्रावण महिना देतोय. त्याचा आपण स्वीकार करूयात. नमस्कार.